कधी असं वाटलं आहे का की कितीही काम, एफर्ट, हार्डवर्क केलं तरी सक्सेसला स्पीडच मिळत नाही? जणू काही इनविजिबल ब्लॉक आहे जे तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. सायकोलॉजी रिपोर्ट सांगतात 88% women carry hidden guilt आणि जिथे गिल्ट असतो तिथे सक्सेस स्लो होतं, एनर्जी लीक होते आणि मॅनिफेस्टेशन्स ब्लॉक होतात. This is not a strategy problem, this is an emotional block problem. आज वर्किंग विमेन सगळं मॅनेज करतात, घर, ऑफिस, मुलं, भावना, आणि तरीही सक्सेस स्पीड घेत नाही. का? कारण आपल्यात एक सायलेंट एनिमी असतो, तो म्हणजे गिल्ट. घर सांभाळताना गिल्ट, वर्क करायला गेलं की गिल्ट, स्वतःसाठी काही केलं की गिल्ट, बाउंड्रीज सेट केला तरी गिल्ट आणि सक्सेस आलं तरी सुद्धा गिल्ट. हा गिल्ट अनकॉन्शियस असतो, पण तोच तुमचं मोमेंटम, कॉन्फिडन्स आणि मॅनिफेस्टेशन पॉवर खाऊन टाकतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात गिल्ट सक्सेस स्लो का करतं. सो गिल्ट कुठून येतो? इथे आपण श्रीकृष्णांचं प्लस सायकोलॉजीचं सिक्रेट पाहणार आहोत, गिल्ट टू ग्रोथ आणि गिल्ट डिझॉल्व्ह करण्याचे 3 स्टेप्स, ज्यामुळे तुम्हाला स्पीड, क्लॅरिटी आणि फ्लो मिळेल. हाय, माझं नाव Rajita Sapte and I am a soul consciousness coach. I help women break free from mind games, emotional patterns आणि त्यांना पॉवरफुल बनवायला मदत करते. Powerful soul wise, money wise, career wise, health wise आणि रिलेशनशिप वाईज. कारण जेव्हा आतली तेव्हा बाहेरचं लाईफ एक्स्ट्राऑर्डिनरी होतं. तर यावरचं सोल्युशन आपण आता पाहणार आहोत. Step 1 is awareness. Name the guilt. Shrikrishna says, अंधारावर विजय मिळवायचा असेल तर दिवा लावा. गिल्टला सुद्धा नाव द्या. हे सेंटेन्स कंप्लीट करा. I feel guilty when. I feel guilty when I take a break. I feel guilty when I do something for myself. I feel guilty when I say no. अवेअरनेसने 40% guilt dissolve होतो. Step 2 is understand guilt is not your emotion. हा गिल्ट तुमचा नाही, हा कंडिशनिंग आहे. सोसायटी, फॅमिली, रोल्स, एक्सपेक्टेशन्सने दिलेला गिल्ट. या गिल्टला आपण ट्रुथ समजलं म्हणून आपण स्वतःला पनिश करत आलो.
But Lord Shri Krishna says, कर्तव्य करा पण दोष करू नका. Do your karma without self blame. Step 3 is replace guilt with permission. जी जागा गिल्ट ती जागा रिकामी ठेवू नका. रिराईट करा. I allow myself to succeed. I allow myself to glow. I allow myself to rest. I allow myself to be happy. I allow myself to choose me. Guilt dissolves permission. Let me give you one bonus step, the surrender shift. श्रीकृष्णांचं सर्वात सुंदर प्रिन्सिपल सरेंडर. तुम्ही जेवढं कंट्रोल करता तेवढं गिल्ट वाढतं. बट जेव्हा तुम्ही म्हणता, युनिव्हर्स, मी माझं बेस्ट करेन, बाकी सगळं तुम्ही पहा, तेव्हा माइंड काम होतं आणि सक्सेसला फ्लो मिळतो. If this video touched your heart, जर तुम्हाला गिल्ट जाणवलं असेल आणि तुम्हाला सक्सेस, पीस आणि स्पीड हवी असेल, तर मी एक सेशन घेते, पॉवरफुल सोल, ते जॉईन करा आणि जॉईन होण्यासाठी लिंक माझ्या प्रोफाईलमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ त्या वुमेन्स बरोबर शेअर करा ज्यांच्याकडे खूप क्षमता असतानाही गिल्टमुळे त्या मागे राहतात. कारण की मी माझ्या आयुष्यातील 5 वर्ष, मौल्यवान वर्ष गिल्टमध्ये घालवली आणि आता मला हवंय की तुम्ही ते फेस न करावं. म्हणूनच सेशनला जॉईन व्हा आणि स्वतःची डेस्टिनी चेंज करण्याचा सिक्रेट जाणून घ्या. Remember, guilt slows success, healing multiplies it, and you are born for alignment, not apology.